प्रवरा इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेस, लोणी या अभिमत विद्यापीठाचा एकोणीसावा पदवीदान समारंभ शनिवार दिनांक नोव्हेंबर पंधरा रोजी सकाळी दहा वाजता प्रवरा वैद्यकीय महाविद्यालयाच्या मैदानावर भव्यदिव्य वातावरणात पार पडणार असल्याची माहिती पिम्स विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विष्णू मगरे यांनी दिली. समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाशजी आबिटकर तसेच राज्याचे जलसंपदा मंत्री व अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित राहणार आहेत. यावेळी पिम्स विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, विश्वस्त सौ सुवर्णाताई विखे पाटील, सौ मोनिकाताई सावंत, ध्रुव विखे पाटील आदी मान्यवर उपस्थित राहतील. समारंभाच्या निमित्ताने विद्यापीठात अनेक अत्याधुनिक आरोग्य सुविधा सुरू करण्यात येणार आहेत. फिलिप्स कंपनीचे smart speed A I M R I scanning machine ग्रामीण आशिया खंडात प्रथमच प्रवरेत कार्यान्वित होत असून यामध्ये अधिक अचूक, जलद आणि गुणवत्तापूर्ण स्कॅनिंगची सुविधा उपलब्ध होणार आहे. यासोबतच एम आर इलॅस्टोग्राफी सुविधेचाही लाभ रुग्णांना मिळणार आहे. तसेच क्राफ्टन इंडिया कंपनीच्या सीएसआर उपक्रमातून कर्करोग चिकित्सा दंतफिरता दवाखाना सुरू करण्यात येणार असून तोंडाच्या कर्करोगाचा प्रारंभिक टप्प्यात शोध घेऊन जनजागृती वाढविणे हा या उपक्रमाचा प्रमुख हेतू आहे. याप्रसंगी प्रवरा अभिमत विद्यापीठाच्या विविध महाविद्यालयांतील नऊशे विद्यार्थ्यांना पदवी आणि तेरा विद्यार्थ्यांना पीएचडी पदवी प्रदान करण्यात येणार आहे. कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन कुलगुरू डॉक्टर मगरे यांनी केले आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, लोणी.